आम्ही शिवबाच म्हणणार, आमचा बापच. तुकाराम महाराज म्हणावं लागेल. मी पूजा नाही करणार कोणाची, मी कर्मकांड नाही करणार कोणाची, उदबत्त्या वाहणार नाही. ते जे काही खिचडी आहे ना सगळ्या आदराची, ती मेंदूत ठेवी. हे जे मिळालंय टाळकं, हे गाठोडं ते त्यांच्या खिचडीचं आहे, त्या खिचडीनं जगेल. पण त्यांच्या जयंत्या मयंत्या पुण्यतिथ्या नो. काय कारण आहे ना, त्यांनी कुठं आग्रह धरला? आणि ते देवळे बांधा, त्यापेक्षा देवळाच्या खर्चात आश्रम बांधा, अनाथ ठेवा, गरीब ठेवा, शिक्षणाच्या व्यवस्था करा, तंत्रज्ञान शिकवा, इंजिनिअरिंग शिकवा, डॉक्टरकी शिकवा, चित्रकला शिकवा, आणि नव्यानं जन्माला येऊ द्या ना छत्रपती सगळे, सगळे महाराज नव्यानं जन्माला येऊ. या जगातला प्रत्येक माणूस महाराज झाला पाहिजे. भोंदूबुवा नव्हे, मेंदून महाराज झाला पाहिजे. महाराज होणं म्हणजे राज म्हणजे दोन अर्थ. जगाचं ज्ञान, राज म्हणजे ज्ञान, राज म्हणजे ज्ञान, राजन म्हणजे राजन म्हणजे ज्ञान नाही. महाराज म्हणजे राज म्हणजे ज्ञान आणि महा म्हणजे खूप, खूप ज्ञानी माणसं महाराज असतात. या जगाची गुपितं कळलेले लोक राज म्हणजे महाराज, ज्ञान झालेले लोक. गौतम बुद्ध हा महाराज आहे, महावीर हा महाराज आहे, शिवाजी हा महाराज आहे, तुकोबा हा महाराज आहे, चक्रधर हा महाराज आहे, फुले हा महाराज आहे. मी ज्या अर्थानं सांगतोय महाराज, आंबेडकर हा महाराज आहे. आणि त्यांनी सांगितलंय आम्ही महाराज झालो, तुम्ही बी व्हा, तर तुम्ही सगळे महाराज व्हायला हवं. लक्षात येते? ज्ञानी व्हायला. akshar manav ते काम करतं. आता मी एकटा नाहीये, राज्यभर हजारो लोक आहेत, आता मोठी कार्यकारिणी आहे, देश विदेशात पोहोचलेलो आहोत.